भाद्रपद सप्तमी, अष्टमी आणि ज्येष्ठ नक्षत्र या मुहूर्तावर माझ्या माहेरी महालक्ष्मींचं आगमन झालेलं आहे.
जवळ घ्या. सोन्या मोत्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली.
त्याचीच ही काही क्षणचित्रे.
सोन्या मोत्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली.
आणि महालक्ष्मीचं स्वागत करताना माझी वहिनी, माझी भाची, आमचं गोड बदक, ज्याच्या हातात छोटूसं महालक्ष्मीचं बाळ आहे.
सोन्या मोत्याच्या पावलाने. महालक्ष्मी आता महालक्ष्मी आली. सोन्या मोत्याच्या पावलाने.
अशा प्रकारे महालक्ष्मी एक पुढच्या दारातून आत येऊन देवाची भेट घेते आणि मग ज्या ठिकाणी आपल्याला महालक्ष्मी बसवायची आहे त्या ठिकाणी तिचा मुखवटा आधी ठेवला जातो.
महालक्ष्मी आली. महालक्ष्मी आली.
आणि एक महालक्ष्मी तुळशीकडून किंवा मागच्या दारातून अशाच प्रकारे घरात येत असते. आता इथे देवाची भेट घेऊन महालक्ष्मी जिथे आपण डेकोरेशन केलं आहे तिथे आधी तिचा मुखवटा ठेवणार आहोत. आणि दुसरी महालक्ष्मी आता मागच्या दाराने जिथे माझ्या माहेरी तुळस ठेवलेली आहे तिथून आत घेत आहोत. आणि ही महालक्ष्म्यांचं स्वागत करताना माझी आई सगळ्या घरभर हळद कुंकवाचे हाताचे ठसे ठेवले जातात आणि त्यावर महालक्ष्मी येत असते. आणि आता मुखवटे कोठ्यांवर म्हणजे जिथे साडी नेसवली आहे तिथे ठेवले जातील आणि महालक्ष्मीची आरती होईल. आणि तिला आज प्रथम दिनी भाजी, भाकरी आणि काहीतरी गोड पदार्थ हा खूप साधा नैवेद्य असतो. आणि उद्या पंचपक्वान्न, पाच भाज्या, मिक्स भाजी असा सगळ्या प्रकारचा महानैवेद्य दाखवण्यात येणार आहे. त्याचाही व्हिडिओ पुढे राहीलच. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर.